सर सर काय सांगताल मतमोजणीची जी यंत्रणा आहे?
हॅलो.
पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघाची आज मतमोजणी सुरू होती आणि आता आपण एफ सी I गोडाऊनपाशी आहोत. त्या ठिकाणी पुणे शहरातील आठ आठ मतदारसंघाची मतमोजणी आता थोड्याच वेळात सुरू होईल.
तुझा हात मध्ये येतोय.
सर्वप्रथम आता आता सर्व उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या प्रतिनिधी उपस्थितीमध्ये सिलिंग रूम म्हणजे स्ट्रॉंग रूम उघडतील, सील उघडतील आणि त्याच्यानंतर सर्व स्टाफची वगैरे कसून चौकशी तपासणी झाल्यानंतर पहिल्यांदा पोस्टल बॅलेटचं मतदान मतदान जे आहे त्याची तपासणी होईल, त्याची सुरुवात होईल मतमोजणी. एकूण सर्वच सुरक्षा व्यवस्था चोख आहे आमची. थ्री टियर सिस्टीममध्ये आपण जर बघितलं तर कोणालाही मोबाईल विना वगैरे सोडत नाही आहेत आणि त्यामुळं आतमध्ये एकदा आल्यानंतर पूर्ण मतमोजणी पूर्ण होईपर्यंत कोणी बाहेर जाऊ शकणार नाही. आमची अपेक्षा आहे की साधारणपणे दोन ते तीन वाजेच्या सुमारास ही मतमोजणी पूर्ण होईल आणि त्याच्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण किंवा येणार नाही. इकडं बाहेरच्या बाजूला मीडिया कक्षामध्ये म्हणजे आतमध्येच तुमची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही सर्व निकाल ते ते पाहू शकता. अशी सर्व व्यवस्था, इंटरनेटची व्यवस्था आणि यामुळं मला वाटतं अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये निवडणूक पार पडलेली आहे आणि आजची आमची जी काही प्रक्रिया आहे ती सुद्धा आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करू असं मला विश्वास.
सर, पहिला निकाल पहिला निकाल किती वाजेपर्यंत येऊ शकतो पहिला निकाल?
पहिला निकाल साधारणपणे सव्वा आठ साडेआठला जरी सुरू झालं तरी पहिला साधारणपणे नऊ पावणे नऊ नऊ वाजेपर्यंत येऊ शकतो,
सर, समोर बघा.
आणि आणि
म्हणजे पहिला राऊंड आहे. पोस्टल बॅलेटचं वोटिंग मात्र बारापर्यंत चालेल, कारण आपल्याकडे पोस्टल बॅलेट बरेच आहेत, त्यामुळे साधारणपणे साडे अकरा बारापर्यंत पोस्टल बॅलेटचं काउंटिंग चालेल.
आणि सर, विजयी मिरवणूक काढण्यास काय परवानगी आहे किंवा काय त्या?
मिरवणुकीसाठी आपण परमिशन दिलेलं नाही आणि आम्हाला सर्वांना विनंती करायची की अत्यंत शांततापूर्ण वातावरणात आपण निवडणूक पार पडली आणि त्यामुळं या निवडणुकीनंतरही तेच वातावरण कायम राहील याच्याबद्दल पोलीस प्रशासन दक्ष आहे आणि सर्व पक्षाच्या उमेदवारांबाबतही आम्ही याबाबतीत बैठका घेतलेल्या आहेत.
ओव्हरऑल एक टक्का वाढवला गेला, त्याच्यात पुणे जिल्ह्याला काही इफेक्ट झाला?
निश्चितपणे आमचं पाच टक्के वाढले पुण्यामध्ये, मागच्या कुठल्याही निवडणुकीपेक्षा जास्त मतदान पुण्यात झाले आणि त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि त्याला अनेक फॅक्टर त्याला जबाबदार आहे. प्रशासनाने यावेळेला खूप मेहनत घेतली होती, सर्वच जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आमची जिल्हा परिषद प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, यांच्या खूप चांगल्या समन्वयानं मला वाटतं की ही निवडणूक पार पडलेली आहे. धन्यवाद.
उमेदवारांच्या प्रतिनिधींना.
Thank you.